आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. क्रांतीज्योती महिला विकास संस्था आणि स्त्रीशक्ती महिला मंच आयोजित सन्मान स्त्रीशक्तीचा आणि व्यावसायिक भेटीगाठी हा सामाजिक कार्यक्रम बाळासाहेब ठाकरे कलादालन सारसबाग येथे पार पडला. हा कार्यक्रम ज्या महिला विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर, वकील, digital marketing, social worker, teacher, health consultant, travels transport, real estate, catering, photographer, counsellor, interior designer, insurance and tax consultant, fashion designer, makeup artist, model वगैरे क्षेत्रातील महिलांचा यावेळी सहभाग होता. स्त्री शक्ती ग्रुपच्या माध्यमातून आपल्या महिलांनी तयार केलेल्या वस्तू किंवा आपल्याला लागणारी सुविधा ही आपल्याच लोकांकडून घ्यावी, आपणच आपल्या मैत्रिणीला सहकार्य करावं. कार्यक्रमामध्ये महिलांना व्यवसाय कसा करावा, व्यवसायाचं डिजिटल मार्केटिंग कसं करावं, आपला कॉन्टॅक्ट कसं वाढवावा, आपल्या व्यवसायाला चांगल्या उंचीवर नेऊन कसं ठेवावं, तसेच आपले वागणं बोलणं, आपलं राहणीमान याचा कसा परिणाम आपल्या व्यवसायावर होऊ शकतो, या सगळ्यांचं मार्गदर्शन अध्यक्षा सौ सोहनी डांगे यांनी केलंय. स्त्री शक्ती फेसबुक ग्रुपवर जाहिरात करण्यासाठी आजच्या दिवशी उपस्थित सर्व महिलांना मेंबरशिप फ्री देण्याचं आवाहनही करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये महिलांच्या गाठीभेटीचं रूपांतर व्यवसायात झालं. हा कार्यक्रम महिला सक्षमीकरण आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरला. मनोरंजक खेळ आणि आपल्या व्यवसायाचे सादरीकरण 30 सेकंदामध्ये करण्याचे एक अनोखी स्पर्धा या कार्यक्रमात घेण्यात आली. ही स्पर्धा सर्वांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी खास आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्तानं स्टेज डेअरिंग यावं हा यामागचा हेतू होता. या स्पर्धेमध्ये सर्व महिलांनी सहभाग घेतला. त्यामध्ये विजय झालेल्या महिलांना कलाक्षेत्राकडून आकर्षक साड्या, लिनाज ज्वेलरीकडून 1 ग्रॅम बांगडी, रॉयल स्टुडिओकडून नेल आर्ट आणि स्त्रीशक्ती ग्रुपकडून आकर्षक भेटही देण्यात आले. तसेच स्त्रीशक्ती ऑनलाईन स्पर्धेत विजेती ठरलेल्या महिलांनाही बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमांमध्ये अल्पोपहाराचाही समावेश होता. सन्मान स्त्रीशक्तीचा या कार्यक्रमामध्ये महिलांना ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. हिंदमाता प्रतिष्ठानच्या प्रतिभाताई रवींद्र धंगेकर आणि होम मिनिस्टर फेम बाळकृष्ण नेहरकर यांची प्रमुख उपस्थिती आणि मोलाचं मार्गदर्शन कार्यक्रमास लाभलं. कार्यक्रमास ज्ञानेश डांगे, विनोद मोरे, दिनेश वलसा तसेच क्रांतीज्योती आणि स्त्रीशक्ती टीमही उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीतू जैन यांनी उत्तम रीतीनं केलं.
मी सुविधा राजेंद्र पांडव, जुन्नरवरून आली आहे. मी एक सिनियर मेकअप आर्टिस्ट आहे. पंढरीदादा जुकर, फिल्म इंडस्ट्रीतले सगळ्यात बुजुर्ग आर्टिस्ट, त्यांच्याकडे माझा कोर्स झालेला आहे. रोहिणी काकडे मॅम आणि आता इमायरा इंटरनॅशनल यांचा मी कोर्स केला आहे. ॲक्च्युली मी लेक्चरर म्हणून पण होते, पण आता माझं सलोन पुण्यात आणि जुन्नर असं दोन्हीकडे आहे. मेकअप स्टुडिओ आहे. 1500 मुली माझ्याकडे आत्तापर्यंत शिकून गेलेल्या आहेत आणि पुढे जास्तीत जास्त मला एज्युकेशन द्यायचं आहे. तुम्हालाही कोर्सेस करायचे असेल तर कन्सेशन असेल, डिस्काउंट असेल माझ्या मैत्रिणींसाठी. तर पर्सनल कोर्ससाठी तुम्ही सुद्धा म्हणजे हे करू शकता, म्हणजे स्वतःचं स्वतः आवरून तुम्ही इथपर्यंत येऊ शकले असता.
बरोबर.
प्लस तुम्हाला मेकअपचे मास्टर क्लास पण मी घेते. एअरब्रश मेकअप आर्टिस्ट आहे मी ॲक्च्युली. जर तुम्हाला कुणाला असेल इंटरेस्ट, नक्की तुम्ही हे करू शकता. आणि मी लेक्चररशिप करून हे सगळं केलं आहे. म्हणजे आपण जर करायचं ठरवलं तर आपण सगळ्या फील्ड्समध्ये करू शकतो. एक ठराविक. ओके.
आहे. माझं फॅशन पॉईंट म्हणून बुटीक आहे आणि आता इंटिरियर डिझायनिंग शिकते कल्याणी मॅमकडून.
घरचं जेवणाने खूप फरक पडतो.
ऐसे ही 30 सेकंड्स में आपको कंप्लीट करना है. See to it. The next participant, please.
माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, म्हणजे कार्स आहेत आणि त्या बऱ्याच कंपन्यांना आहेत. दुसरं माझं प्लॉटिंग आहे, पण ते मुंबईला आहे.
मी मिसेस रेणुका कोणापुरे. तुमचं कोणी ई कॉमर्स किंवा पर्सनल ब्रँडिंग किंवा ब्रँड प्रमोशन करायचं असेल तर ब्रँडोरामा ही साईट आहे, तुम्ही तिथे अप्रोच करू शकता.
माझं नाव श्वेता देशमुख आहे. मी makeup artist as well as beautician, nail artist आहे. माझा फोटो स्टुडिओ आहे आणि शिंद्याळीतच आणि मी कोर्सेस कंडक्ट करते. कोर्सवर आपल्यासाठी स्पेशल डिस्काउंट असेल. Thank you.
Thank you very much. Neetu Jain, your anchor for all kinds of events that is social, cultural and corporate events. To make your event the most memorable, I'm just a call away. So एक फोन करिएगा और आपका इवेंट शानदार बनाएगा. This is me, anchor Neetu Jain. Thank you, thank you very much.
त्यांच्या आवाजात किती गोडवा आहे बघितलं ना, जर दिसत.
गोविंदकर. मी शुभारंभ प्रॉपर्टीज कन्सल्टंट आहे आणि मी ऑल पुणे प्लॉटिंग, सोल सेलिंग ह्या सगळ्या गोष्टी करते. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची हेल्प लागेल तर मला नक्की सांगा. Okay, thank you.
Jadhav. जास्त डिटेल नाही सांगत, नंतर आपण वन टू वन बोलूयात. We have a one stop legal solution.
सुविधा.
आपली दोन ऑफिस आहेत, शनिवार पेठ आणि भारती विद्यापीठला. आपली म्हणजे मी स्वतः पुण्यामध्ये आणि मुंबई हायकोर्टामध्ये ॲज अ ॲडव्होकेट प्रॅक्टिस करते. Thank you.
पण माझं मी धनकवडीतून आहे आणि माझं साज ब्युटी सलून आणि अकॅडमी गेली 28 वर्ष आहे. Thank you.
Tushar Lankesh Parte, Pen रायगडवरून आले. मी एक गृहिणी आहे, एक 10 वर्षाच्या मुलाची आईसुद्धा आहे आणि एक पत्नी आहे. गृहिणी असल्यामुळे बिझनेस वगैरे मला एवढं काही माहीत नाही आहे, पण गृहिणीसारखा बिझनेस जगात कुठेच नाही आहे असं मी नक्कीच सांगेन. Thank you.
ज्योती नाळे. मी एका पेपरची एडिटर आहे आणि माझं चॅनल पण आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना मी सांगते की तुमच्या काही बिझनेसबद्दल जर पेपरमध्ये काही द्यायचं असेल माहिती किंवा फोटो, तरी मी तुमच्या फ्रीमध्ये करून देईल. आणि चॅनलवरती सुद्धा आपल्याला काही जाहिरात वगैरे द्यायची असेल बिझनेसची वगैरे, तरी तुम्ही देऊ शकता. Thank you.
Miss
बोल बोल, बिंदास बोल.
मी सिडस्को होल्डर आहे. हां, सिडस्को.
काम एवढं छान आहे, एकदम कॉन्फिडन्सली स्ट्रेट. नका काही कोणी बोलणार नाही.
सिडस्को होल्डर आहे आणि आपल्या इथे बियॉन्ड the mirror कोंढव्यामध्ये सलोन आहे. तिथे स्किन ट्रीटमेंट, हेअर आणि मेकअप चालू असतात. Thank you.
Pradhan. Me celebrity makeup artist आहे. FTIIमध्ये मी 9 वर्ष झाली मी तिथे मेकअप आर्टिस्टचा, ॲज अ सिनियर मेकअप आर्टिस्टचा जॉब करते आणि अनेक कलाकारांचे मेकअप करण्याची संधी मला आली आहे. जवळपास मी 75 शॉर्ट फिल्म्स, 3 फिल्म्स असे मी कामं केले. टॉम अल्टरपासून ते मृणाल कुलकर्णी, रोहिणी हट्टंगडीपासून मी त्यांचे मेकअप केलेले आहेत. Thank you.
धनकोडीवरून आले. माझं 1 ग्रॅम ज्वेलरीचं शॉप आहे, होलसेल रिटेल. तुम्हाला इंस्टाग्रामवर आपलं पेज आहे, Leena jewellery, LeenasJewelLry, sorry. तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेली आहे की तुमच्याकडे कोणतेही जुने दागिने घेऊन आलात तर आमच्याकडे नवीन दागिन्यांवरती 30% ऑफ आहे.
गर्ल्स, कोणाला परफेक्ट आपली बॉडी हवी आहे, नुसती एक्सटर्नल नाही, इंटरनल फिटनेस खूप मॅटर आहे आणि इन्क्लुडिंग हेअर, स्किन सगळं हवं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, सरिता पुजारी, हेल्थ कन्सल्टंट.
मी प्रमिला लोखंडे, महिला वेलफेअर प्रदेशाध्यक्ष, मध्य प्रदेश. मी महाराष्ट्रामधून उज्जैनमध्ये पदं घेतलेली आहेत आणि मी महाराष्ट्रामध्ये आत्ता महिला वेलफेअर फाउंडेशनची प्रदेशाध्यक्ष आहे. तर महिलांसंदर्भात जेवढे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतात, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
Thank you very.
Sneha Mangsulikar, राहणार कोल्हापूर. तर माझी शिवशक्ती इंडस्ट्रीज आहे आणि उत्तम आरोग्य जगू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी लाकडी घाणा या ब्रँडखाली फोर्टी शेंगदाणा तेल ह्याची मी विक्री करते. Thank you.
Swati Mote. आमचं विविधता या नावाने ऑनलाईन बिझनेस आहे. तुम्ही मिनी ॲमेझॉन म्हणलात तरी चालेल. All type of gift items मिळतील. अगदी गोल्ड सिल्वर प्लेटेड ज्या गिफ्ट आयटम्स असतील, खणाच्या मध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे. खण, तोरण, पर्सेस वगैरे असे बरेच आयटम्स आहेत, जसे ॲमेझॉनवर असतात. सो जर कोणाला कोणाच्या रिलेटिव्समध्ये काही लागेल तर कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचं विविधता नावाचं पेज आहे, सर्च करू शकता.
मी प्रिया, मी जापनीज भाषेची प्रोफेसर आहे. माझं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे शनिवार पेठमध्ये. मी जपान युनिव्हर्सिटीकडून ज्या प्रोफेशनल एक्झाम्स होतात, ज्याच्यामुळे इंटरनॅशनल सर्टिफिकेट मिळतं, जे वर्ल्ड वाईड चालतं, त्याची प्रिपरेशन करून घेण्याचं काम माझं असतं. सेकंड थिंग, मी माझा दुसरा देखील बिझनेस आहे. मी लोकांना फायनान्शियल फ्रीडम देण्यासाठी आणि चांगली हेल्थ मिळवून देण्यासाठी हेल्प करते. Thank you so much.
मी वारजेवरून आलेले आहे. मी जॉबमधनं मी सगळ्या समाजाची सेवा करते असं समजू शकता. मी एक गॅस एजन्सीमध्ये काम करते. तुम्हाला काय कुठल्याही प्रकारचं काहीही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
वगैरे मनाली किचनची फाउंडर आहे. मी एकटीने बिझनेस चालू केलेला. आज माझ्याकडे 22 जणी आहेत आणि आपण पारंपरिक स्वयंपाकापासून अगदी कॉर्पोरेट क्षेत्रात लागणारं फूड सगळं काही प्रोव्हाइड करतो आणि आपली कॅटरिंग सर्व्हिसेस सगळीकडे अवेलेबल आहे.
मी कांचन काजळे पाटील, मी शिक्षिका आहे. विद्या हे सर्वश्रेष्ठ दान असे आपण म्हणतो, पण ही माझ्यासाठी सेवा आहे आणि मी ही खूप मनापासून करत आहे. Thank you Soni for inviting me. Thank you so much.
Priyanka More, Pimpri चिंचवडमधून आली आहे. मी ब्युटिशियन आणि एक मेकअप आर्टिस्ट आहे. मी गेले 15 वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि आत्तामध्ये काही फॅमिली प्रॉब्लेममुळे मी गॅप घेतला होता, पण आता नव्याने पुन्हा सुरुवात करते. Thank you.
मी एक सलून मॅनेजर म्हणून जॉब करते लास्ट 8 इयर्सपासून आणि प्लस माझा एक साईड बिझनेस आहे. मी मेकअप आर्टिस्ट प्लस फॅब्रिक आणि फ्लोरल ज्वेलरीजचे वर्कशॉप्स पण घेते आणि कस्टमाइज ज्वेलरीज पण बनवते. तर कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर्स करू शकता.
सायकोलॉजिस्ट आहे, बाय प्रोफेशन प्रोफेशनल फोटोग्राफर आहे.
जे राहिले ते या.
वयाच्या 15व्या वर्षी मी फोटोग्राफी सुरू केली आणि अभिमानानं सांगते, गेले 20 वर्ष मी जगाला माझ्या बोटावर नाचवतीये.
वा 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 वा.
एव्हरीवन, मी लतिका शिंदे. मी स्वतः ॲस्ट्रॉलॉजर अँड वास्तू कन्सल्टंट आहे. तुम्ही वास्तू कन्सल्टेशनच्या आधारावर बरेच तुमचे लाईफमधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता आणि प्रोग्रेस करू शकता. आणि या ग्रुपमधल्या माझ्या सर्व मैत्रिणींना माझ्याकडून माझ्या फीजवर 25% डिस्काउंट राहील. Thank you.
माझं नाव अश्विनी साळुंके. माईक येतोय बरोबर?
आवाज येतोय बरोबर.
हा. मी धनकवडीमध्ये राहते आणि माझं स्वतःचं ब्युटी पार्लर आणि अकॅडमी आहे. मी 22 वर्ष मुंबईमध्ये काम केलेलं आहे आणि मी आत्ता 2च वर्ष झालं इथे स्टार्ट केलं आहे. तर शक्यतो गरजू मुलींसाठी आहे ना, मी कन्सेशनमध्ये मेकअप कोर्स स्टार्ट करणार आहे. मेकअप आणि ब्युटी दोन्ही कोर्स. ठीक आहे.
परांडे. मी एक हाऊस वाईफ आहे आणि एक 13 वर्षाच्या मुलीची आई सुद्धा आहे आणि मी स्वतः एक ब्युटिशियन सुद्धा आहे. आणि जे म्हणजे मुली असतात की त्यांची ऐपत नसते की आपण पैसे भरून क्लासेस नाही करू शकत किंवा आपल्याकडे पैसे नाही आहेत, तर त्यांचे फ्री ऑफ क्लासेस मी ब्युटिशियन म्हणून घेते.
सरोगेट मदर आणि एक डोनरची फर्म आहे, ओवा नेटवर्क प्रायव्हेट लिमिटेड नावाने. वेबसाईटला सर्च करू शकता तुम्ही. आणि निर्वाणा क्लब म्हणून चांदणी चौकामध्ये माझा क्लब आहे. तिथे बँक्वेट हॉल आणि गार्डन रेस्टॉरंट आहे. एनी टाईम स्त्री शक्ती रूपचा आपण प्रोग्राम ठेवूच. तसं मी सोनी मॅमला बोलली आहे, क्लबमध्ये आपण सगळे एन्जॉय करू नेक्स्ट मंथ.
फॅशन मॉडेल आहे आणि सॉरी, सोशल वर्करमध्ये पण काम करते आणि माझा बिझनेस मी JP venture आणि वर्टेक्स रियालिटीमध्ये मी MD आहे. ही माझी स्वतःची कंपनी आहे आणि सध्या माझं काम खोपोली, बॉम्बे आणि पुणेमध्ये चालू आहे. धन्यवाद. Thank you.
Beauty एम्पायरची owner Anita Jadhav ही इथे येणार होती. ॲक्च्युली तिला बरं नाही आहे, तिला अचानक ॲडमिट करावं लागलं म्हणून ती इथे उपस्थित राहू नाही शकली. पण ती खूप जिद्दीने नव्याने सुरुवात करत आहे नवीन जीवनाची आणि त्याच्यामध्ये तिला खूप सारी हेल्थ लाभो असं मी विश करेन.
Thank you.
Alka Jadhav. मी काही कुठलाही बिझनेस करत नाही. मी आधी मुख्याध्यापिका होते, प्रायमरी टीचर, आणि आत्ता सध्या नातवंड सांभाळते आणि जो कोणी येईल त्याला फुकटचा सल्ला देते. जास्त करून सासू सुनांना जास्त देते आणि तोही फ्रीमध्ये.
आणि
नीड्स आहेत अन्न, वस्त्र, निवारा. तर निवारा ही थर्ड थिंग मी आता सध्या कंप्लीट करते लोकांची. तर मी आता सध्या ॲज अ सेल्स मॅनेजर म्हणून काम करते. तर माणसाचं एक स्वप्न असतं की माझं स्वप्नातलं घर व्हावं, तर ते प्रोव्हाइड करण्याचं काम मी सध्या करते. जर आपल्याला कुणालाही जर पूर्ण लोकेशनमध्ये, पुणे लोकेशनला जर प्रॉपर्टी तुम्ही सर्च करत असाल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.
Patil. माझं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे. त्याच्यामध्ये मी interior design, graphic design and fashion designing ह्यांचे कोर्सेस घेते. प्लस माझं भरतनाट्यमचे डान्स क्लासेस आहेत आणि गेले 20 वर्ष मी डान्स करते.
कल्याणी 5-5 तास डान्स करतेय. ती कंटिन्यू 5 तास नाचू शकते. म्हणजे आता तिची प्रॅक्टिस चालू आहे आणि आता तुझा कुठला शो चालू आहे?
मी ओव्हरऑल पूर्ण भारतामध्ये आपले जे सेंटर गव्हर्नमेंटचे प्रोग्राम्स असतात ते मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो आम्ही. आणि पुण्यामध्ये संस्कार भारती जे आहे त्याचं नृत्यविद्येचं पूर्ण काम पाहते.
Sonar, and by professional I'm working in a BPO company, and side by side I'm doing business named as Ovi's Creation.
Madhura?
I'm a dance artist, Insta influencer, And I'm doing reselling also.
Nakshatra.
Like if any lady would like to sell their products, I mean resell, they can get in touch with me. Thank you.
महिला ही दागिन्यांशिवाय अपूर्ण असते. माझ्या कुणालाही नथीचा नखरा किंवा साऊथ इंडियन लुक करायचा असेल तर त्यांना दागिने लागतात. तर सगळी ज्वेलरी जी असते ती माझ्याकडे मिळते. तसंच माझं स्वस्तिक यात्रा ही टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनी आहे. आपल्याला कुठेही ऑल ओव्हर इंडिया आणि आउट ऑफ इंडिया जर टूर्स काढायचे असेल, वन डे असो किंवा कस्टमाइज असेल, तर ती आपण मॅनेज करून देतो आणि नेतोही. Thank you.
Sadhana Sonawane, supreme medico legal फोरमची me chairman आहे. DY Patil medical कॉलेजच्या इंटरनल कंप्लेंट कमिटीची मी मेंबर आहे.
सरिता.
आमच्या फोरममार्फत आमचे फॉरेन्सिक एक्सपर्ट सगळे हॉस्पिटल्स, डॉक्टर्स, लॉयर्स, नंतर पोलीस ऑफिसर, CID officers यांना सेवा पुरवली जाते. दुर्दैवानं कधी तुमच्या आयुष्यात मर्डर, रेपला फेस करायचा प्रसंग आला तर आमचे फॉरेन्सिक एक्सपर्ट तुम्हाला नक्की मदत करतील. Thank you.
Now advocate Suprabha Ingale आहे. मी वकील आहे आणि तसंच मानसोपचार तज्ज्ञ पण आहे. मी ज्या ग्रासरूटच्या ज्या महिला आहेत त्यांना फ्रीमध्ये काउन्सिलिंग, लिगल काउन्सिलिंग करते.
सुजाता.
म्हणजे कोर्टपर्यंत काय मॅटर्स न जाता मधल्यामध्ये काउन्सिलिंग करून पॅचअपचे जसं जसं प्रयत्न करते. आणि ज्यांची परिस्थिती नाही आहे फी देणं किंवा कोर्टापर्यंत येणं, त्यांच्यासाठी फ्रीमध्ये आम्ही काम करते.
मंदा.
मी क्रिमिनल ॲडव्होकेट आहे आणि फॅमिली आहे. Thank you.
Designer आहे, पण तिचं शॉप नसलं तरी ती घरून करते. तर अशा मैत्रिणीला सपोर्ट केला तर काय हरकत आहे? तुमचं काम चांगलंच होणार आहे. म्हणून आपलं काम आपल्याच लोकांमध्ये दिलं तर काय त्यांचा प्रॉफिट होतं ना, बरोबर आहे ना? तुम्हाला पण तुम्ही एकमेकांमध्ये पूर्वी कसं हा, विचार विनिमय कसं एकमेकांना करतो तसं प्रत्येक बिझनेस पण आपण एक विनिमय करू शकतो.
Well, thank you very much. Our next and
Good afternoon everyone. माझा बिझनेस नाही आहे, आमचा एक प्रोजेक्ट आहे की मी को फाउंडर मेंबर मेडिकेअर हॉस्पिटलचे आहे. आता माझ्या हडपसरच्या पण मैत्रिणी आलेल्या आहेत, त्यांना पण माहिती आहे. आपल्या एक हॉस्पिटलमध्ये असं जेव्हा मुलीचा जन्म होतो त्यावेळेस आपण पूर्ण त्यांचं सिझेरियन असू दे किंवा नॉर्मल असू दे डिलिव्हरी, आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो. का तर स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी. आपण सक्षमीकरणाचं बोलतोय, पण महिलांचा जन्म जर आपण नाकारत असो तर यापुढे गोष्टी घडणं खूप अवघड होत आहे. तर त्याच्यामुळे आपण 13 वर्षापासून हा उपक्रम सुरू केलेला आहे. महिलांच्या सक्षमीकरणामध्ये याचा खूप म्हणजे वाटचाल खूप पुढे गेलेली आहे आणि लोकांच्या विचारसरणीमध्ये फरक पडण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
Stop, ma'am. Thank you, thank you very much.
Hi, माझं नाव राजश्री हेमंत आरिवले. मी वारजाहून आलेली आहे. मी फॅशन डिझायनर आहे. घरातून ब्लाऊज स्टिच, ड्रेस स्टिच आणि युनिक वन पीस वगैरे असं स्टिच करते. जसं मी हा वेअर केला, हा ड्रेस मी स्वतः स्टिच केला एका दिवसामध्ये, कारण कार्यक्रम होता. मॅडम बोलल्या काहीतरी युनिक कर, म्हणून मी माझ्या ह्या साडीचा ड्रेस शिवलेला आहे. आणि तसंच बाकीचं सगळं स्टिच करायचं काम घरूनच करते, कारण माझं बाळ छोटं आहे, त्यामुळे घरूनच काम करते. त्यामुळे ऑर्डर येईल तसं मी काम करते. ब्लाऊज डिझाईन, आरी वर्क, नऊवारी.
Stop.
कराडमधून आली. माझी आस्था सामाजिक संस्था ही माझी NGO आहे आणि यामधून मी दरवर्षी 100 अनाथ मुलांच्या शिक्षणाचा खर्च करते. तसेच मी एक अनाथ मुलगी दत्तक पण घेतली आणि तिचा सगळा पूर्ण खर्च आपली संस्था करते. अशा या छोट्या छोट्या आपण संस्थेच्या माध्यमातून छोटी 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 कामं केलेली आहेत आणि नुकताच मी सुमन महिला गृहोद्योग उभा केलेला आहे. यातून खेडेगावातील महिलांना मी काम दिले. अशा 10 महिला आहेत की ज्या गरजू आहेत. त्यातून आपण दिवाळीचा फराळ, गौरी गणपतीचा फराळ केला. आता आपण कुरवड्या पापड्या बनवत आहोत. धन्यवाद.
आयुर्वेदिक हेल्थ कन्सल्टंट आहे. ॲक्च्युली आज आपण सगळेजणी पाहतो की नारी शक्ती ही किती प्रबळ आहे. प्रत्येकजण त्याचं उदाहरण पाहतो. त्याच्यावरच मी थोडंसं सांगेन की आपली एक जबाबदारी कौटुंबिक, सामाजिक आणि बऱ्याच काही अशा जबाबदाऱ्या आहेत की जसं आपण पाहतो की आज आपल्याला पाहिलं तर पाणी, हवा आणि आहार शुद्ध मिळत नाही. तर मी आयुर्वेदामध्ये काम करते, तर हे शुद्ध का मिळत नाही? आज सगळीकडे आपण पाहतो की सगळीकडे भेसळयुक्त, केमिकलयुक्त आणि स्टेरॉइडयुक्त आपल्याला गोष्टी भेटतात. पण आपल्या बॉडीसाठी, आपल्या हेल्थसाठी योग्य असं काय आहे? तर याच्यासाठी आपल्याला हवं ते फूड सप्लिमेंट, प्रॉपर असा डाएट आणि तो proper diet.
Stop, ma'am.
Hello, अरे मैत्रिणीला आवाज द्या.
मी सुवर्णा फायनान्शियल कन्सल्टंट आहे, त्यामुळेच मला उशीर झाला याला, कारण आज 31 मार्च आहे, इयर एंड.
मैत्री झाली ना?
त्यामुळे सॉरी, मी तयार होऊन नाही येऊ शकले, कारण कोण ह्याच्यामध्ये पॉसिबल नाही.
तर MWP act हा खूप चांगला आहे, तो आपण यूज करत नाही, आपण नॉर्मल पॉलिसीज करतो. तर लेडीजसाठी हा झालेला ॲक्ट आहे. तर वेगवेगळे कशा पद्धतीने आपण टॅक्स सेव्ह करू शकतो आणि आपल्यासाठी जास्त अर्न करू शकता, ह्याच्यासाठी डेफिनेटली आपण 1 to 1 करू. आणि माझ्याबरोबर तुम्हीही मैत्रिणी जॉईन होऊ शकता की आपण तिथेही फन एन्जॉय करू शकतो. आजच मी जस्ट व्हिएतनाम क्वालिफाईड होऊन आले. Thank you, thanks a lot.
I am Geeta Chugh. Actually मेरा पार्लर है, घर से ही चला रही हूँ. 20 इयर्स का एक्सपीरियंस है skin, hair and makeup. And जब मैंने स्टार्ट किया था तभी कुछ इतना नहीं था, बट अभी आज मेरे पास 400 से 600 तक क्लाइंट्स हैं. अँड thanks for Soni. और सोनी ने हमेशा मेरे को इनवाइट भेजा है, बट मैं कभी नहीं आई. और आज भी <laughs> सुबह ही मैंने डिसाइड किया कि जाना है, तो सुबह ही रिजर्वेशन किया. Thanks Soni, thank you so much.
मी वृषाली साळी आणि मी बाय प्रोफेशन एक ब्युटी अँड वेलनेस कोच आहे. तसंच मी नॅचरोपॅथिस्ट पण आहे. सगळ्या लेडीज आजकाल बाहेर पडायला लागल्यामुळे त्यांना सौंदर्याविषयी थोडी त्यांची जागरूकता वाढली आणि त्यामुळे मेकअप पण त्या करतात. पण जर तुम्ही आतूनच तुमचं शरीर सुंदर नसेल तर तो ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार नाही. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला नॅचरली हेल्प करते. तसंच मी एक ग्रूमिंग एक्सपर्ट पण आहे, त्यामुळे काय घालावं, कसं घालावं, कुठे घालावं ह्याच्यासाठी मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने हेल्प करू शकते.
Stop, ma'am.
Thank you very much.
आभार व्यक्त करते ज्यांनी मला इथे बोलवलं. Thank you ma'am. Me royal स्टुडिओची owner आहे. रॉयल स्टुडिओ म्हणजे ब्युटी इंडस्ट्रीमध्ये जे आपल्याला लागतं, मेकअप, आउटफिट, ज्वेलरी, रेंटल आउटफिटचं आपल्याकडे मोठं स्टोअर आहे. 3500 स्क्वेअर फीटचं आपलं पूर्ण हे रॉयल स्टुडिओ आहे. त्याच्यामध्ये मेकअप, आउटफिट, ज्वेलरी सगळ्या गोष्टी आहेत आणि तिथे आपण मॉडेल शूट वगैरे सगळं करतो. मला मॉडेलची गरज लागणार आहे. तुमच्यापैकी कोणी इंटरेस्टेड असेल तर मला नक्की कळवा. आणि स्त्री शक्तीच्या इथे ज्या कोणी लेडीज आल्या आहेत त्यांच्यासाठी 25% आपण प्रत्येक गोष्टीवर Discount देणार आहोत.
Stop, ma'am. Thank you, thank you very much.
Hi, this is Snehal. So आज मी ऑफिशियली अनाऊन्स करते माझ्या कंपनीचं नाव, इतक्या दिवस ज्याच्यावर काम करत होते. It is Biz Craft. तुमच्या सर्वांच्या बिझनेससाठी will craft your business like in all solution end to end, including interior, digital marketing, logo designing, offline marketing, printing, you name it, we have it. Okay, so you can contact me for anything. आणि असं काही नाही आहे की फक्त बिझनेससाठी, तुम्हाला काही गरज लागली कधीही कुठल्याही गोष्टीची, पुणे असू दे, Maharashtra, pan India, anywhere you can contact me. Thank you.
Thank you very
संस्था स्थापत्य अभियांत्रिक व पॅरामेडिकल कॉलेजची शाखा प्रमुख, सासवड. माझ्या कॉलेजमध्ये मी गरजू विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी आपले एक स्वतःचं नाव लौकिक करावं यासाठी आपले गव्हर्नमेंट विद्यार्थी म्हणजे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट कॉलेजमधून बऱ्यापैकी करतात विद्यार्थी.
परंतु खूप मुलांना काही जाता येत नाही पुढे, यासाठी आपली जी शिक्षण संस्था आहे ती मुलांना मार्गदर्शन योग्य प्रकारे मार्गदर्शन करते. तसंच आपण त्यांना फी सवलतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतो. आज आपली जे विद्यार्थी आहेत ते शासकीय, निमशासकीय व स्वतःचा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत करत आहेत. Thank you.
Lalge, by profession architect आणि वास्तू कन्सल्टंट आहे आणि व्हॅल्युएशनची कामं सध्या बँकेच्या पॅनलवरती करते. तर माझी हडपसरमध्ये, मी हडपसरवरून आहे, हडपसरमध्ये वाराही एज्युकेशनल अकॅडमी नावाची अकॅडमी रन करते, ज्याच्यामध्ये आपण फ्री ऑफ कॉस्ट मुलांसाठी क्लासेस रन करतो. तर त्याच्यामध्ये fashion designing, interior designing, graphic designing, digital marketing, MS Office, Tally हे आपण BPLच्या मुलांसाठी फ्रीमध्ये देतो आणि बाकी रेग्युलर मिनिमम पेमेंटमध्ये फ्रीमध्ये, म्हणजे लोकल म्हणजे ओपन स्टुडंटसाठी असतात. तर मी आत्ता इथं तुमच्यासाठी एक बिझनेस असं नाही प्रमोट एक करते की नेक्स्ट मंथमध्ये मी फॅशन शो घेते, तर त्याला साईजचं काही लिमिटेशन नाही आहे. XL, double XL कोणीही त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर प्लीज मला सांगा.
नाव सुजाता प्रताप ओहळे. माझं व्यसनमुक्ती केंद्र आहे. मी काउन्सिलर आणि ट्रेनर पण आहे आणि मी MIT राष्ट्रीय संसद परिषदेचे जिल्हा समन्वयक आहे.
श्वेता अमसाने.
परत मी ग्रामपंचायतीच्या प्रभागावरती काम करते. परत जिल्हा परिषदेकडनं पण ट्रेनर म्हणून काम करते. आणि मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे माझी केमिकल कंपनीसुद्धा आहे. ते पाणी प्रदूषित दूषित पाण्यावरती आम्ही काम करतोय. आणि जास्तीत जास्त जर माझा मुलं आता 7वी ते 8वीची मुलं व्यसनाधीन होत चालली आहेत आणि यात बायका पण मागे नाही आहेत. बायका पुरुष सगळे व्यसनाधीन, म्हणजे सगळ्याच प्रकारची व्यसनं. पहिलं आपलं काय मोबाईलचं व्यसन आहे, त्या मोबाईलपासून किती टाळता येईल. आपण व्यसन म्हणजे काय, आपण किती कुठल्या गोष्टीच्या आहारी जातो त्याला व्यसन म्हणतात. आणि आपण जास्तीत जास्त आहारी कुठल्या गोष्टीच्या जातोय ते जास्त व्यसन आपण टाळावं असं मला वाटतं. आणि त्यातच आपलं आणि सगळ्या कुटुंबाचं भलं.
Hello, stop ma'am.
धन्यवाद, धन्यवाद.
Please make sure 30
Maya care foundation ही एक समाजसेवा संस्था आहे आणि आजकालच्या बिझी लाईफ स्टाईलमुळे मुलांना, सुनांना किंवा मुलींना, जावयांना त्यांचा आईवडील किंवा वृद्ध लोकांना सेवा देण्याची साठी वेळ मिळत नाही. अशा लोकांना आम्ही त्यांच्या घरी जाऊन फुकट सेवा देतो आणि
सगळ्यात छान काम आहे.
आणि सर्वात 103 वर्षाच्या आजोबांना मी रोज सकाळी पेपर जाऊन वाचून दाखवते. तसंच काही आजी आजोबांना ज्यांना बँकेची पोस्टाची कामं होत नाहीत, शेजारी बँक आहे पण त्या वॉटरमुळे चालू शकत नाही, तर त्यांना दर महिन्याला 2-3 महिन्या 2-3 तारखेला मी पेन्शन आणून देते. असे अनेक उपयोगी अनेक जे निवारा, मातोश्री असे जे वृद्धाश्रम आहे तिथे त्या वृद्ध लोकांच्या करमणुकीसाठी राहण्याचे किंवा इतर कार्यक्रम पण अरेंज करते. असे आमचे बरीच लोकं आहेत. 70 लोकं पुण्यात व्हॉलंटियर्स आहेत आणि ते विविध ठिकाणी काम करतात.
छान, खूप छान काम करताय. मला असं वाटतं की छोटीशी माझ्याकडून एक गिफ्ट तुम्हाला.
शेट्टी. मेरा एनजीओ है मानव आधार सामाजिक संघ. महिलाओं के जो प्रॉब्लम्स है वो हमारी एनजीओ मैटर सॉल्व करती है, जैसे आप मैडम करते हैं.
तेरे साथ हूँ मैं.
यस, हमेशा मुझे सभी की जरूरत.
ज्वाइन करना.
यस, पक्का. आप भी मुझे ज्वाइन करना और सारे औरतें मुझे ज्वाइन करना, because of सभी का प्रॉब्लम वो मेरा प्रॉब्लम, मैं ऐसे बोलूँगी. और मुझे बहुत अच्छा लगा इतने सारे औरतों के साथ मिलके नारी शक्ति को प्रमोट करना. और मैडम, आपको मैं सच में नहीं पहचानती थी. बहुत अच्छा प्रोग्राम आपने सेट किया है. इतने औरतों को एक साथ लाना भी बहुत बड़ी बात है. और मैं बाय प्रोफेशन मॉडलिंग करती हूँ और एनजीओ का काम करती हूँ और मेरा एक फाइनेंशियल बिजनेस है, वो रखते हैं साइड में.
Time up, ma'am.
बहुत अच्छा लगा. Thank you so much.
Thank you very
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.